तर गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. व्लॉग कंटिन्यू बघा. चलो.
हॅलो गायज, कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार का? आम्ही आम्ही पण मजेत आहे. आणि गायज, आता आम्ही चाललोय फिरायला, म्हणजे काम पण आहे आमचं थोडं आणि मेन म्हणजे मला हेअर कटिंग करायची आहे. सो बिझी होतो आम्ही खूप, तुम्हाला हेअर कटिंगला टाईम भेटला ना. Riyanshi पण बोलत होती की केस कापून घे, किती वाढवते, आणि आई पण बोलतच होती. आता चाललो आम्ही पार्लरला केस कापण्यासाठी. आणि आज पडतोय पाऊस. पाऊस पडतोय, बाबूला पण कसं घरी सोडून रोज रोज जाता येत नाही ना, मग आज तिला घेऊन आलो. आणि गाडीत बा अशी हलते ना गाडी आमची, तर बाबू झोपून जातो. त्याला वाटतं पाळण्यातच झोपले कधी ना Riyanshi.
हो, गाडी हलते तशी तिला वाटतं ती पाळण्यामध्ये, तर ती झोपून जाते. पाऊस पण पडतो, हिला घेणार नव्हते पण बोलली जाऊ दे, हिला पण थोडंसं सवय झाली पाहिजे बाहेरच्या वातावरणाची आतापासूनच, म्हणून हिला घेतलं.
हम्म, कारण घरी ठेवून ठेवून ते घरातलं वातावरण लागतं, नंतर कधी आपण घेऊन गेलो तर.
हां, मग ते कसं सूट होत नाही, म्हणून सगळं पाऊस वगैरे आतापासूनच बघेल ती.
हम्म.
आता झोपले सध्या, जेव्हा जागी होईल तेव्हा पाऊस वगैरे बघेल, उजेड बघेल किती आहे. तर आता आम्ही चाललोय. ॲक्च्युली याचा हेअरकट करायचा, तर मला मला बोललं तू घरी बसून तरी काय करणार माझ्यासोबतचं.
हम्म.
आणि तसं पण आमच्या इथं पाणी गेलेलं आहे, सो त्याच्यामुळे कामं पण जरा कमीच आहेत घरामध्ये.
हम्म.
मग
आणि कसं पहिला पाऊस पडायचा, आम्ही दोघं असं फिरायला निघायचो. मग आता बाबू तर आम्ही कुठे पण जात नाही, इथं इकडेच फिरतो.
हो,
चला गॅस बघा तुम्ही Riyanshi बोलत.
म्हणून आता हा पाऊस बाबूसोबत आम्ही फिरणार.
हा पहिला पाऊस बाबूसोबत म्हणजे वातावरण बाहेरचं खूप मजा येतात. थोडं थांबलाय पाऊस, मगाशी जाम जोरात पडत होता घरातून निघालो तेव्हा. आता वाटतं वातावरण मग अजून पाऊस पडेल, पण मजा येते खरंच.
हिला अर्धा पाऊस दाखवून आणि झोपून घेतला.
<laughs> अरे ती झोपून जाते गाडीत, बसली बसली झोपते ती.
पण बघा आता कसं होतं काय.
चला आता बघा असं पाणी पण उडेल तिथे. आता बस स्कूटी म्हणून मी स्लो करून घेतली गाडी. मजा येते जाम. बघू आता कुठे कुठे तुम्ही बोला पावसात कुठे जाऊ फिरायला, म्हणजे सेफ पण पाहिजे आणि सिक्युअर पण पाहिजे, कारण छोटा बाबू ना आपला, त्याच्यामुळे. आता आपण पावसात फिरू Riyanshiला घेऊन. फिरशील ना ग?
फिरेन ना पावसामध्ये ना, मला आवडतं पावसामध्ये फिरायला, फक्त तब्येत बिघडली नाही पाहिजे असं आहे पावसात.
तिची ते एक हा आजारी कधी पडलेली, एकदा पडलेली ना, भिजलो तेव्हा आजारी पडलेली ना तिथे तिकडं.
तर याच्यासोबत आहे ना खूप बिझी, मी आजारी पडली होती, कारण विदाऊट छत्री बाईकवर फिरत होती तेव्हा.
हा तिथं फारसं गेलेलं आहे त्यांचं. चलो
बाबू नाही, तिचं लक्ष नाही बिचारीचं आता, तिला एकदम शांत झाली ती.
आता आपण आलोय सलूनमध्ये आणि आता माझं काय करणार आहे माहिती आहे का, तर तिथं हेअरकट करतोय आणि माझं आहे ना म्हणजे हेअर वॉश पण करायचं आहे. आणि मी काय करणार तुम्ही बघा, हेअर वॉशच्या नंतरला तर तुम्ही कंटिन्यू बघा मी काय करणार आहे. तर आता बाबूला बाहेर आहे, बाबू फिरतोय आणि तो तिथे हेअरकट करतोय. तर तुम्ही पहिला माझं हेअर वॉशच्या नंतर तुम्हाला बघायला भेटेल काय करणार. चलो. सो गाईस, मी तुम्हाला बोलली होती ना तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला भेटेल, तर तुम्ही बघू शकता. माझे ग्लोबल हायलाइट्स केलेत त्यांनी आणि असे कर्ल्स पण करून दिलेत आणि खरंच खूप छान वाटतं, मला तर खूप जास्त आवडलं. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. आणि तुम्ही जर इथले कुठले असाल ना उलव्यामधले, नवी मुंबईचे, तर तुम्ही इथे येऊन करू शकता आणि इथे तुम्हाला फिफ्टी पर्सेंट मान्सून ऑफर भेटणार आहे. तर नक्की या तुम्ही. खूप सुंदर केलेत आणि तुम्ही हे बघू शकता कसे दिसतात, दोन कलर्समध्ये केले, हे आणि हे. मला तर खूप जास्त आवडलं आणि इकडे जेवढे लोक सलूनमध्ये ना तेवढ्यांना आवडलं, एवढं छान केलं.
तर Riyanshi पिते चाय इथं पार्लरमध्ये. मी पण पितो.
खरं सांगते रे, इथली सर्व्हिस ना खूप भारी आहे, जाम भारी स्टाफ पण आहे, सर्व्हिस पण आहे. बघा मला चाय पण दिली इथे, एकदम फ्रेंडली स्टाफ आहे.
बिस्किट प्याल का?
हा आता बिस्किट पण देतील ते मला, देतात.
<laughs>
चाय पण नक्की आहे, इथली चाय जाम भारी आहे. सो गुड मॉर्निंग गाईज. तर रात्रीचा ब्लॉग आपला एंड करायचा राहून गेला होता, कारण की तुम्हाला तर माहिती आहे की बाबूमध्ये मी एवढी बिझी होते ना की यार मला माझ्या बाबूशिवाय काय दिसलंच नाही. कारण की बाबू एकतर झोप झोपत पण नाही किंवा माझ्यासोबत खेळत असते, कारण सो तिला पण टाईम दिला पाहिजे मेन गोष्ट, कारण ती खूप लहान आहे आता. जर नंतर ती मोठी होईल तरी परत असं लहान नाही होऊ शकत. सो मी हा विचार करून मी तिला माझा पूर्ण टाईम देते आणि खूप हॅपीनेसने मी तिच्यासोबत खेळत असते, कारण की मला माहिती आहे आपले काम आपल्या सगळ्या गोष्टी तर होणारच आहेत, पण तिचं बालपण परत येणार नाही आहे, म्हणून मग मी माझ्या बाळाला खूप टाईम देते. सो त्याच्यामुळे ना मी रात्रीचा टेक झोपताना घेतलाच नाही. मी एवढी म्हणजे माझ्या बाबूसोबत एवढी मस्ती करत होती त्याच्यामुळे. तर तुम्ही पण असं करता का तुमच्या बाळासोबत? तर मला नक्की कमेंट करून सांगा की काम करता का तुम्ही बाळाला टाईम देता. तर मी तर माझ्या बाबूला टाईम पूर्ण देते माझा. तर त्याच्यामुळे रात्री ब्लॉग एंड नाही केला. तर आजच्या ब्लॉगमध्ये आता आपण उठलोय, पण बाबू उठले, माझ्या बाबूला मी औषधं वगैरे तिची दिलेली आहेत. सो तर त्याच्यानंतरला आता आपण चाय वगैरे थोडंसं बनवूया आणि मग आज आपण जाणार आहोत वडपूजन करायला. तर तुम्ही तो ब्लॉग नक्की बघा मी काय घालणार आहे. मी म्हणजे जसं टाईमच्या नुसार मी करणार आहे, सिम्पलच तयारी जसं मला होईल तसं. तुम्ही ब्लॉग नक्की कंटिन्यू बघा. आणि हा तुमच्या बाबूबद्दल तुम्ही मला नक्की सांगा, तुम्ही पूर्ण वेळ तुमच्या बाबूला देता का रात्रीचा पण? मी तर देते. चला ब्लॉग कंटिन्यू करा, बाय.
पूर्ण चुप करा ना.
मी जास्त चहा नाही पिते, तरी जास्त झालं मला. तर मी इथे घेतलेलं आहे मला चाय आणि प बिस्किट, तसं आपण खाऊया. आणि आता काम बिम तर सगळं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता भांडी वगैरे घासून झालेली आहेत. सो तर फक्त जेवण आहे ते बनवते मी. अरे यार चलो करणारच आहोत. तर थोडंसं तुम्हाला दाखवते साडी माझी. हे बघा, ही माझी साडी आहे, माझे बँगल्स आहेत. सिम्पल लुक करणार आहे मी. आणि हा गजरा आहे, दोन दिवस आणून फ्रीजमध्ये ठेवला होता, घेतला तेव्हा त्याचा कलर थोडा असा होता, पण ठीक आहे. आता पाऊस पण खूप जास्त पडतो, सो त्याच्यामुळे पटकनच आपण पटपट आपली तयारी करणार आहोत. चला तर सो गाईज, माझी तयारी पण झालेली आहे. मी तुम्हाला घरामध्ये सॉरी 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 तुम्हाला तयारी करून मी नाही दाखवली, फक्त तुम्हाला मी दाखवलं की मी आता काय घालते, कारण की एवढी घाई होते ना यार, टाईम एवढा कमी पडतो ना, खूप जास्त कमी पडतो टायमिंग.
ती घाई घाईमध्ये गेली तयारी करून,
आणि मी कशी दिसते मला सांगा. मी खूप तुम्हाला बोलले मी सिम्पल आणि सटलच एकदम करणार आहे. फक्त साडी सासूबाईंनी घेतली होती ना, म्हणून मी साडी घातली आणि म्हटलं तरी ही साडी घालते, कारण की मी सिम्पल घालणार होती साडी, पण बोलली चला सासूबाईंची इच्छा होती ही साडी घाल, म्हणून मी घालून टाकली. तर कशी वाटते साडी मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगून द्या. I know मला माहिती आहे साडीची बॉर्डर खूप हेवी आणि खूप मोठी आहे, माझ्याकडे अशा हेवीच साड्या आहेत जास्त, पण मी कशी वाटते तुम्ही सांगा. आणि आता चाललो आपण वडाची पूजा करायला आणि यांना सोबत घेतलेलं आहे, तर आता आम्ही चाललो.
कारण लवकर लवकर जायचं ना, तर त्याची फ्रेंड सोबत जाते.
येस, तर आता चालले.
लास्ट टाइम तर गावीच होती ना.
लास्ट टाइम माझ्या दिदी बिदी सोबत मी गेली होती, मला कम्फर्टेबल वाटत होतं आणि मस्त वाटत होतं. इथं कसे मी नाही कोणासोबत जास्त, म्हणजे म्हणजे कोणते फ्रेंड्स नाहीत असं, तर ठीक आहे, तर मी याच्यासोबत चालले म्हणून. तर चला गाईज, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू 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 बघा एकदम, आणि भेटू आपण नंतरला. पूजा झाली, तुम्ही पूजा बघा मी कशी करते, जास्त दाखवू नका मला जास्त ठीक आहे. चला.
Riyanshi झाली पूजा?
हो बाबा, झाली पूजा, झाली, सगळं झालं. आता मी पाया पडून पण झालं. सात जन्म तुम्हाला मी बांधून ठेवले माझ्या हाताला, माझ्या जन्मातच बांधलंय माझ्या नशिबामध्ये.
हा का?
आता जाणार हा तर आता माहित नाही मला, मी तर माझा पूर्ण प्रयत्न केला, सातवा जन्म बांधले तुम्हाला.
हा सातवा जन्म असला तर, सातवा जन्म असला तर <laughs> चला आम्ही पोहोचलो आता. चला मला घेऊन फेरे मारते का?
चला चला. सो गाईज, आता माझी पूजा वगैरे करून झालेली आहे मस्तपैकी, आणि आता माझा उपवास पण सुटणार आहे. तर मी आता झाली पूजा करून, मस्त वाटतं मला, चांगला फील झाला, कारण यांच्यासाठी उपवास केला होता.
आता रियांशीला डायरेक्ट मी घेऊन चाललो हॉटेलला.
नाही बाबा नाही, मी नाही खाऊ शकत, नाही, सॉरी सॉरी
नाही नाही हॉटेलला नाही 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 घरी कारण बनवलं जेवण, कारण गडबड खूप होती.
खिचडी देणार ना तुला खायला, तू माझ्यासाठी उपास धरला एवढा.
नको नको नको, बोललं तेवढं माझं मन भरला.
नाही नाही नाही
काय एखाद्या बायकोला काय पाहिजे असतं गाईज, बरोबर ना?
नाही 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 माझ्यासाठी उपाशी राहिले, माझ्यासाठी उपाशी राहिले उपास.
नवऱ्याचं फक्त प्रेम पाहिजे असतं. उपाशी नाही बोलत त्याला, ते मनापासून करतो आपण, तेव्हा काहीच फरक पडत नाही. मला काहीच फरक फरक पडलेला नाही, म्हणजे मला भूक पण नाही लागली, काहीच नाही.
पण चल ना तू आता, जाऊ चल आपण
तर चला गाईज, आता आम्ही निघतो इथून आणि मस्त या आमच्या गावाची इथेच आले मी आणि पोरं आहेत ना, हा आणि होती गर्दी, म्हणजे आमच्या गावात नाही, आमच्या साईडच्या गावामध्ये, आणि गर्दी होती इथं.
थोडं बाजूला, गावाच्या बाजूला शेजार काकाच्या गावात का?
हां गर्दी होती इथं, पण आता सगळी पोरं आलीत आंबे जांभळं बिंबलं चोरायला. तसं आम्ही जायचो पहिला, हां मी पण जायची अशी चोरायला, आम्ही जायचो चोरायला मीन्स घ्यायला.
ही बोलते लहानपणी मी पण घ्यायची.
सगळ्यांची पूजा झाल्याच्या नंतरला आम्ही सगळे गाईज आता आपण आलो घरी, मस्तपैकी पूजा केली, सगळं काय फिरली वगैरे, खूप छान वाटलं. आजचा दिवस खूप सुंदर गेला माझा. तर आता घरी आले, आता घरी आल्याच्या नंतर थोडंसं चेंज हो चेंज करू आपण, कारण की मी बघितलं तर बघते तर माझा बाबू झोपला होता सासूबाईंकडे. मला खूप छान वाटलं बाबूला झोपलेलं बघून, कारण की बाबू जर झोपली नसतं तर मला हे सगळं आवरायला नसतं भेटलं. थोडं थोडं जे काय टाकून गेलं ते सगळं आता उचलायचं. तर सो आता आपण चेंज करूया आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करूया. सो गाईज चला आता आपण जाऊन बनवूया चाय सासूबाईंसाठी, सर्वांसाठी. तर चला किचन, चलो किचन में. मी आता फ्रीजरमधून आहे ना दुधाचा टोप काढला, तुम्ही बघू शकता. हा दूध आहे ना तापवलेला आहे सासूबाईंनी, कारण त्या दिवशी ना लाईट गेली होती तर सगळे नऊ लिटर दूध पूर्ण त्यांनी गरम करून ठेवलं. तर आता याच्यामध्ये मी चाय बनवते. गाईज तर आता आपलं सगळं काम बिम झालेलं आहे एकदम चकाचक. त्याच्यानंतरला मस्तपैकी मी इथं चाय बनवायला घेतले घरातल्यांसाठी चाय आणि तिथं दूध इतरांसाठी. तर आता मस्त अद्रक वगैरे टाकले, कारण माझं पण आता मला पण आता गरज आहे चहाची. तर चला, हे आमचं गावातलं घर आहे, तुम्हाला तर माहिती आहे. सो चहा मस्त बॉईल होते. चला आता चाय बिस्किट पहिला खाऊया, काहीच खाल्लं नव्हतं मी. चलो तर आता आपण घेऊन जाऊया चाय सर्वांसाठी. पप्पाला थोडीच देणार आहे चाय.
वा आलं बघा. चला
कुठला घेणार? हा तोच घ्या,
चला चला चला. माझ्या आला बाबा चहा आणि गोलूच्या पप्पाची
दूध आहे. तर मी इथं बसते. हे दूध आहे तुमच्या भावाला. हम्म.
थोडस असेल,
चल खाली.
मला लक्षात नाही सांगायला.
मीठ खा, पाणी.
घे बाबूला खाली, घे तुमच्या मांडीवर.
तर गाईस तुम्ही बघू शकता आता इथे मी बनवायला घेतले डाळ. इथे मी मसूरची आणि मुगाची डाळ मिक्स केले, कांदा टोमॅटो कट केला आणि मी आता कुकरमध्ये करणार आहे. तेल टाकले आणि इथे भात ठेवलं मी. तर चला आता पहिले डाळ भात बनवून घेते, मग बाकीचं काम करूया.